जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे एक प्रश्न आहे, सोडवू. एका त्रिकोणाच्या दोन भुजा 5 सेमी व 1.5 सेमी असतील तर त्रिकोणाच्या तिसऱ्या भुजेची लांबी खालील पर्यायातील कोणती नसेल असे आपल्याला ओळखायचं आहे. मग आता यासाठी बघा एक नियम आहे की कोणत्याही त्रिकोणाच्या दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असते आणि कोणत्याही त्रिकोणाच्या दोन बाजूंची वजाबाकी ही तिसऱ्या बाजूपेक्षा कमी असते. आता दोन बाजूंची बेरीज करायची आपल्याला आणि दोन बाजूंची वजाबाकी करायची. तर बेरीज करू. बाजू कोणत्या कोणत्या आहेत आपल्याकडे? 5 सेमी आणि 1.5 सेमी. आता यांची करायची आपल्याला बेरीज. यांची बेरीज येईल, बेरीज ही 5 अधिक 1.5 सेमी, तर यांची बेरीज होईल 6.5 सेमी. आता यांची वजाबाकी करायची, 5 वजा 1.5 बरोबर 3.5 सेमी. बेरीज वजाबाकी केली. आता आपल्याला जर तिसरी संख्या जर पाहायची असेल किंवा शोधायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, 3.5 व 6.5 यांच्या दरम्यानची संख्या आपल्याला हे आपले त्रिकोणाच्या बाजू असणार आहेत. आणि आपल्याला इथे विचारलंय काय की कोणती बाजू आपली नसेल, तर 3.5 व 6.5च्या दरम्यानचे असणार आहेत आणि याच्या व्यतिरिक्त जी संख्या असेल ती आपली नसणार आहे. म्हणजेच पर्यायापैकी 3.4 ही संख्या ही या दरम्यानची संख्या नाही, म्हणून ही त्रिकोणाची बाजू नसेल. म्हणून आपलं उत्तर आहे 3.4. Thank you.